हाय फ्रेंड्स, तर आज आपण बनवणार आहोत झणझणीत अशी masvadi. पुणेरी पद्धतीने आपण ही masvadi बनवणार आहोत. त्यासाठी आपण अगोदर सुकं खोबरं छान भाजून घेणार आहोत. सुकं खोबरं लालसर भाजल्यानंतर थोडेसे तीळ आणि खसखस आपण एकत्रित भाजून घेणार आहोत. मासवडीसाठी लागणारा मसाला आपण तयार करत आहोत. तीळ आणि खसखस एकत्रितपणे छान लालसर होऊस तोपर्यंत भाजून घ्यावी. कंटिन्युअसली असं आपल्याला हे हलवायचं आहे, नाहीतर ते जास्त करपेल. त्यानंतर लसणाच्या 7-8 पाकळ्या आणि एक बारीक चिरलेला कांदा मी लालसर होईस तोपर्यंत तळून घेणार आहे. खोबरं भाजल्यामुळे ते हाताने स्मॅश केलं तरी चालतं. त्यानंतर तीळ आणि खसखस मी मिक्सरला फिरवून घेतलेली आहे. ते ज्या डिशमध्ये आपण खोबरं ठेवलेलं होतं त्यातच ते ॲड केलं. त्यानंतर गरम मसाला, जिरेपूड, धना पावडर, लाल तिखट, कांदा लसूण मसाला, मीठ सगळं छान एकजीव होऊस तोपर्यंत मिक्स केलं. लसूण आणि कांदा मिक्सरला बारीक करून ते पण त्याच्यामध्ये टाकून छान मिक्स करून घेत आहे. हा मसाला तुम्ही अगोदरच्या दिवशी जेव्हा तुम्हाला masvadi बनवायची आहे त्याच्या अगोदरच्या दिवशी बनवून ठेवला तरी काहीच प्रॉब्लेम नाही, तो खराब नाही होत. त्यानंतर थोडंसं कोथिंबीर टाकून ते मिक्स केलं. नंतर आपण वरच्या कोटिंगसाठी बेसन बनवून घेणार आहोत. त्यासाठी मी हिरवी मिरची, लसूण, जिरी, ओवा, मीठ मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं. 2 कप छोटेसे बेसन घेऊन त्याचे अगोदरच प्युरी तयार करून घेतली आणि ती मिरची छान परतल्यानंतर त्यामध्ये ॲड करून ते छान मिक्स करून घेतलं. बेसनाच्या गाठी होऊ नये म्हणून आपण अगोदरच पातेल्यामध्ये बेसन पीठ पाणी ॲड करून त्या पूर्ण गाठी फोडून घ्यायच्या. नंतर हे अशा प्रकारे आपलं बेसन शिजल्यानंतर अशा प्रकारे ते त्याचा गोळा तयार होतो. तो घट्टसर झाल्यानंतर एका कापडाला पाण्यात भिजवून घ्यायचं. वरून थोडंसं पाणी टाकून ते ओलसर करून घ्यावं. त्याच्यावरती थोडा नारळाचा खीस आणि कोथिंबीर टाकून घ्यावी.
पीठ जोपर्यंत गरम आहे तोपर्यंतच ते स्प्रेड करून घ्यावं, नंतर ते स्प्रेड होत नाही. त्याच्यानंतर ओलसर थोडा पाण्याचा हात घेऊन ते छान थापून घ्यावे. थापून झाल्यानंतर आपण जो मसाला तयार केलेला आहे तो त्याच्यामध्ये घालून घ्यावा. सगळीकडे तो पण हाताने दाबून घ्यावा. यांच्यामुळे होतं काय की मसाला त्याला चिटकून राहतो. अशा प्रकारे आपण सर्व मसाला त्याच्यावरती घालून घेणार आहोत आणि हाताने दाबून घेणार आहोत. मसाला भरपूर वापरावा, त्याच्यामुळे masvadi खायला खूप टेस्टी लागते. तो छान टॅप करून झाल्यानंतर आपण याची रोल बनवून घेणार आहोत. एका हाताने मला जमत नव्हतं तुम्हाला दाखवण्यासाठी, सो त्यामुळे मी रोल बनवून घेतला दोन्ही हाताने. नंतर याला असा माशाचा आकार देऊन घ्यायचा, म्हणजे साईडने एकदम पॅक असं ते चिमटून घ्यायचं. नंतर मध्यभाग जरा मोठासा ठेवायचा. याचा आकार माशासारखा दिसतो, त्याच्यामुळे याला masvadi असंही म्हणतात. नंतर मी चाकूच्या साहाय्याने ते कट करून घेतली आणि आपली masvadi पहा किती छान तयार झालेली आहे. तुम्ही आमचा व्हिडिओ कुठून पाहता हेही आम्हाला सांगा. आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कोटिंग भरपूर छान आतमध्ये पॅक बसलेली आहे, अजिबात बाहेर निघालेली नाही आहे. तुम्ही पहा masvadi किती टेम्पटिंग दिसते ते. सो चला मग आता आपण बनवूयात मासवडीचा रस्सा. त्यासाठी खोबरं, कांदा, लसूण घेतलेला आहे. खोबरं आणि कांदा छान भाजून घेतला आहे. त्यानंतर ते मिक्सरला फिरवून घेतलं, छान पेस्ट तयार केली. तेलामध्ये जिरे, कढीपत्ता तडतडून घेतला. जे वाटण होतं ते छान परतून घेतलं. त्याच्यामध्ये घरचा काळा मसाला ॲड केला आणि तेल सुटीस तोपर्यंत ते छान परतून घेतलं. त्याच्यामध्ये आपण त्याच्या एक ग्लास गरम पाणी ॲड केलेलं आहे. गरम पाण्याने होतं काय, टेस्ट त्याची बदलत नाही, त्याच्यामुळे आपण ते वापरलं. आणि जे आपण masvadi बनवण्यासाठी बेसन वापरलं होतं त्याचं थोडंसं ते शिल्लक होतं, राहिलेलं, तर ते पण मी याच्यातच ॲड केलेलं आहे. त्यानंतर झणझणीत असा मासवडीचा रस्सा तयार आहे. अशा प्रकारची masvadi रस्सा तुम्ही जर भाकरीसोबत चुरून खाल्ला तर तुम्हाला नॉनव्हेजसुद्धा आठवणार नाही. इतका छान आणि टेस्टी असा मासवडीचा रस्सा लागतो. त्यासाठी तुम्ही नक्की ट्राय करा ही मासवडीची रेसिपी आणि आम्हाला नक्की कॉमेंट करून सांगा की कशी झाली masvadi ते. masvadi रस्सा तयार आहे आपला. आता आपण सर्व करून घेतोय. पहा किती छान आणि सुंदर दिसती आपली मासवडीची डिश. खूपच छान झाली होती. तुम्हाला आमची रेसिपीज कशी वाटली ते नक्की सांगा. अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you for watching this video. Support my channel. Thank you.